पुरोगामी राष्ट्र, देशाला दिशा दाखवणारं राज्य, सुसंस्कृत राज्य, पण आज हीच ओळख पूर्णतः गळीतगात्र झाली आहे, मलिन झालेली आहे. देशातल्या इतर राज्यांमध्ये जितकं लयाला गेलेलं राजकारण होतं त्याहीपेक्षा अत्यंत वाईट परिस्थितीत महाराष्ट्रातलं राजकारण पाहायला मिळत आहे आणि त्यातच आपण विधानसभा निवडणुकांना सामोरं जातोय. एक थोडा सुसंस्कृत चेहरा म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं राजकारणातला, ते Uddhav Thackeray.
थोडाच
ते आपल्याबरोबर आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. उद्धवजी, खूप खूप स्वागत.
थोडाच
आता राजकारणात असल्यावर सगळा म्हणायचं कसा हा प्रश्न येतो.
एक सांगतो, मुळामध्ये एक सगळ्यांचा गैरसमज आहे की राजकारण हे वाईट क्षेत्र आहे. राजकारण हे वाईट क्षेत्र नाहीये. राजकारण हे उलट जनतेची सेवा करू शकू असं खूप चांगलं क्षेत्र आहे. क्षेत्र वाईट नसतं, क्षेत्रात असणाऱ्या व्यक्ती वाईट असू शकतात. आणि जो तुम्ही आता मुद्दा मांडलात हे खरं आहे की कधी नव्हे एवढं एवढी महाराष्ट्राची संस्कृती भारतीय जनता पक्षाने गेल्या पाच वर्षात लयाला नेलेली आहे. केवळ सत्तेचा हव्यास काय वाटेल ते होऊ दे, पण अगदी ग्रामपंचायतीपासून सगळ्या सगळी सत्ता मलाच पाहिजे, तुम्ही मतं द्या नका देऊ, मतं नाही दिली तर मी तुमची माणसं फोडेन, त्यांच्यावरती धाडी टाकेन, त्यांना पैसे देईन, दमदाट्या करीन, पण सत्ता माझीच पाहिजे. हे जे काही त्यांचा सत्ता जिहाद सुरू आहे त्याच्यामुळे महाराष्ट्राची संस्कृती लयाला जाते की काय अशी परिस्थिती आहे. पण महाराष्ट्र एवढा पोकळ संस्कृतीचा नाही आहे. तकलादू संस्कृती महाराष्ट्राची कधीच नव्हती. ज्या ज्या वेळेला महाराष्ट्राच्या संस्कृतीवरती आघात झाला तेव्हा त्या आघाताला तोडून फोडून महाराष्ट्र पुढे गेलेला आहे. त्याच्यामुळे याही वेळेला महाराष्ट्र संस्कृतीवरती आघात करणाऱ्यांना तोडून फोडून आपला महाराष्ट्र पुढे नेईल.
अगदी महाराष्ट्राची संस्कृती आहे, तो बंडखोर आहे आणि सातत्यानं जो
बंडखोर आणि गद्दार यातला फरक लक्षात घ्या.
मी बंडखोर म्हटलं,
काही काही गद्दारांना ते बंडखोर असल्यासारखे वाटतात, गद्दार हा गद्दार असतो.
पण महाराष्ट्र नेहमी बंडखोर होता आणि म्हणूनच तो पुरोगामी होता. पण या परिस्थितीमध्ये ज्यावेळेला तुम्ही म्हणतायत की सत्ता जिहाद सुरू आहे, तुमचं सरकार पाडलं जाणं हा सत्ता जिहादाचा भाग होता.
नक्कीच माझं सरकार पाडलं जाणं हा सत्ता जिहाद आहे. त्याच्यानंतर सुद्धा माझ्या माणसांवरती धाडी टाकणं, आयुष्य उद्ध्वस्त करणं, कुटुंबाची बदनामी करणं, आणि काही लोक तर मग जीव द्यायच्या मानसिकतेत येतात आणि मग त्यांना तुमच्याकडे घ्यायचं आणि धुवून पुसून साधू म्हणून पुढे आणायचं, हा सत्ता जिहाद नाही तर दुसरा काय
पण या सत्ता जिहादाला गुजरातमधून आर्थिक पाठबळ होतं.
आहे ना. आर्थिक पाठबळ म्हणजे महाराष्ट्र लुटण्यासाठी ते पाठबळ आहे. महाराष्ट्र लुटला जातोय केवळ संस्कृतीवरती नाही तर महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेवरती सुद्धा घाला आहे. मुंबई आपल्या देशाची आर्थिक राजधानी, ती आता अहमदाबादला नेत आहेत. म्हणजे महा मुंबईतनं सगळे उद्योग, महाराष्ट्रातनं सगळे उद्योग जे होते अगदी डायमंड मार्केटपासून सगळे, आणि मी मुख्यमंत्री असताना साडेसहा लाख कोटीचे जे सामंजस्य करार केले होते ते सुद्धा तोडून मोडून सगळे उद्योग हे गुजरातकडे वळवले गेले. हा महाराष्ट्रावरती मोठा दरोडा आहे.
यामध्ये थेटपणे म्हणजे संजय राऊत तुमचे वरिष्ठ नेते म्हणतात की अदानींनी सरकार पाडलं, तर खरंच अदानींनी पाडलं तुमचं सरकार?
त्याच्यावरती आता अजित पवार आणि sharad pawar बोललेले आहेत, ते बोललेत. आणि अदानींनी इथली धारावीच्या माध्यमातून, धारावीच्या निमित्ताने हजार एक एकर जमीन स्वतःच्या खिशात टाकली, ते आम्ही काढणार आहोत नंतर. त्याच्यानंतर अंबुजा सिमेंटचं आता अदानी सिमेंट झालं, मुख्यालय अहमदाबादला नेलं. टाटा एअरबस जो आम्ही मा विदर्भात आणणार होतो तो अहमदाबादला गेला. बल्क ड्रग पार्क असेल, मेडिकल डिव्हाइस पार्क, अहो मेडिकल डिव्हाइस पार्क जो आम्ही आणत होतो संभाजीनगर, छत्रपती संभाजीनगरला, साधारणतः त्याला लागणाऱ्या बाकीच्या ज्या काही बारीक सारीक गोष्टी असतात तो सर्व विचार केला तर जवळपास एक लाख लोकांना, युवकांना आणि युवतींना रोजगार मिळाला असता. हा सगळा गेला गुजरातकडे.
गुजरातला रोजगार गेले, गुजरातला आमदारही गेले, आमदार गुजरात मार्गे मग आसामला पण गेले. जे आमदार गेले किंवा ज्यांनी नेले ते म्हणतात आम्ही नेले नाही तर तुम्हाला सांभाळता नाही आले.
जाऊ दे, त्याच्यात आता या सगळ्या गोष्टीला उत्तर देण्यात काय अर्थ नाही, कारण लोकांनी बघितले. सांभाळता आले नाही म्हणजे काय, ती काय बाळं होती, त्याने सगळं देत होतो ना, सत्तेचं दूध त्यांना पाजलंच होतं, आणखीन काय बाळं सांभाळायची? सत्तेची दूध प्या दूध पिऊन हे टवटवीत झाले आणि मग टग्यासारखे तिकडे पळून गेले ढोकळा खायला, त्यांना काय सांभाळायचं?
मधल्या काळामध्ये ज्या या पूर्ण राजकीय चर्चेमध्ये मग माहीमची जागा आली, मग तुमच्याच कुटुंबातला एक मुलगा आणखी माहीममधून निवडणूक लढतोय आणि त्या परिस्थितीमध्ये मग राज ठाकरे म्हटले की Uddhav Thackeray आणि राज ठाकरेंनी एकत्र यावं असं काही लोकांना बिलकुल वाटत नाही, त्यांना त्यांच्यातलं दुरावा जो आहे तो कायम ठेवायचा आहे. तर कोण आहे असं तुम्हाला कोण वाटतं की असा दुरावा ठेवायचा?
मला नाही माहिती.
पण तुमच्यात या पूर्ण आता वीस एक वर्ष होत आले या गोष्टीला, राज ठाकरे पक्षापासून बाजूला झाले, त्यांनी स्वतःचा पक्ष काढला. या मधल्या काळामध्ये कधी, कारण महाराष्ट्र नेहमी चर्चेचा विषय असतो, दोन ठाकरेंनी एकत्र यावं, कधी तुमच्यापर्यंत प्रस्ताव नाही आला?
ऐका, ह्या गोष्टीमध्ये महाराष्ट्राला काय रस आहे असं मला वाटत नाही. आज मी महाराष्ट्र फिरतोय प्रचारासाठी, सोयाबीनला भाव नाही आहे, कापसाची खरेदी होत नाही आहे, बेकारांना नोकरी नाही आहे, महिला सुरक्षित नाही आहेत, शेतकरी आत्महत्या करतायत, ह्या सगळ्या गोष्टींची उत्तरं मागतोय की याच्यावरती काय मला मिळणार आहे. तुमचं घरगुती काय असेल ते तुम्ही तुमचं बघा, माझं घर कसं चालू? मुलांना शिक्षण मिळत नाही आहे, म्हणजे शिक्षण फी भरायला पैसे नाहीत म्हणून मुलं शाळेत जाऊ शकत नाही. हे जे विषय आहेत ना, हे या निवडणुकीचे विषय आहेत.
त्याच विषयांना आपण सातत्यानं बगल देतोय. म्हणजे सगळ्यात मोठा प्रश्न आहे महाराष्ट्र नाही, म्हणजे पूर्ण राजकारणी जे आहेत, इतर राजकारणी
नाहीये,
पण त्याच्यासाठी म्हणून मग लाडकी बहीण सारखी योजना येते. लाडकी बहीण
तर आणि आता तिला सुद्धा निवडणूक आयोगाच्या माध्यमातून स्थगिती दिली.
अगदी. निवडणूक आयोगानं किती दिली?
निवडणूक आयोगाने नाही, निवडणूक आयोगाच्या माध्यमातून दिली.
चल निवडणूक आयोगाच्या माध्यमातून.
कारण बाकीच्या योजना सुरू आहेत ना.
पण तुमचा जो जाहीरनामा आहे आघाडीचा म्हणून, तो पण तर म्हणतो आम्ही तीन हजार देऊ म्हणून.
ना मग आम्ही
मग त्या जर ते रेवड्या वाटत असतील तर तुम्ही काय वाटणार?
मग आम्ही रेवड्या वाटत असेल तर ते काय वाटतात?
तेही रेवड्याच वाटताय, पण आमच्या खिशातले पैसे जात आहेत म्हणून आमचं दुःख होत आहे.
हो, मग म्हणून माझं तेच म्हणणं आहे की ते तुमचे पैसे जे जात आहेत ते पैसे येणार कसे? हे उद्योग गुजरातला नेऊन येणार आहेत का? तुमच्या म्हणजे आपल्या महाराष्ट्रातल्या मुलांना शिक्षणापासून वंचित ठेवून पैसा येणार आहे का? शेतकऱ्याला हमीभाव न देता पैसा येणार आहे का? आज आपला संपूर्ण जग जे चालतं ते कशासाठी? पोटासाठी, बरोबर आहे. आणि ते पोट भरणारा शेतकरी जर आत्महत्या करत असेल आणि त्याला जर का आपण भाव न देता आम्ही काय तीनशे सत्तर कलम काढलं, आम्ही हे कलम काढलं, आम्ही ते अमुक केलं, मग तुमचं हिंदुत्व कुठे गेलं? अरे तो बोलतो सोयाबीनला भाव देणार आहे बाबा, मी त्याच्यासाठी तुला किती वेळा मत देऊ? राम मंदिरासाठी मत दिलं ते राम मंदिर पण नाही बांधता आलं, गळते मंदिर.
राम मंदिर
उपयोगाची काय?
पण त्या राम मंदिराला नंतर इथे झालं की शिवाजी महाराजांचं मंदिर आणि शिवाजी
मी बांधणार आहे ते, मी बांधणार आहे. कारण ज्या शिवाजी महाराजांचे संस्कार हे पुसायला निघालेत, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान कोश्यारीने केला होता त्यांच्या विरुद्ध आम्ही मोर्चा काढला होता, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा यांनी घाईघाईने बांधला, बांधताना त्या पुतळ्यात सुद्धा भ्रष्टाचार केला, तो पुतळा कोसळला. छत्रपती शिवाजी महाराजांनी गरिबाच्या भाजीच्या देठालाही हात लागता कामा नये अशी शिकवण दिली, महिलांच्या केसालाही धक्का लागता कामा नये अशी शिकवण दिली, महिलांवरती अत्याचार करणारा कोणी असला तरी त्याला देहदंड मिळालाच पाहिजे, मृत्यूदंड मिळालाच पाहिजे, ही शिकवण त्यांनी दिली. त्यांचे संस्कार पुसण्याचं काम हे करतायत. म्हणून मी छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर एक संस्कारपीठ म्हणून केवळ महाराष्ट्राच्या जिल्ह्यात नाही तर हे गद्दार जिकडे पळाले होते त्या सुरतेत सुद्धा बांधणार आहे.
अगदी ते ज्या सुरतेकडून आसामला पळाले आणि मग त्यांनी तिथे एक महा हो गुवाहाटीला त्यांनी महापूजा पण केली
बांधीन असं म्हणतात.
हो म्हणतात. पण Uddhav Thackeray ंच्या हातात कधी आम्ही असे रुद्राक्ष उघड उघडपणे बघितले नव्हते. तुम्ही रुद्राक्ष म्हणजे बाळासाहेब वापरायचे, बाळासाहेबांची ओळख होती
माझी काय फरक, काय प्रॉब्लेम आहे?
रुद्राक्षांची,
माझी घराण्याशी आहे.
त्यातून एक.
झूल पांघरल्यासारखी शाल घेतात, मी रुद्राक्ष घातली.
पण उद्धव साहेब, तुमच्यावर सातत्याने जो एक आरोप होतो की मधल्या काळामध्ये तुम्ही हिंदुत्व पूर्णतः खुंटीला टांगलात.
घेतले ना, कारण मधला काळा मधला असतो, त्याच्यानंतरच्या काळात परत पकडली की नाही.
नाही, पण तुम्ही काँग्रेस बरोबर गेलात त्यामुळे तुम्ही खुंटीला टांगलात असा एक आरोप होतो.
बरं, मग त्यांनी मुफ्ती मोहम्मद बरोबर बसले तेव्हा काय टांगलं, कशाला टांगलं होतं? आहे त्यांची काय खुंटी वेगळी आहे का? मग त्यांची खुंटी वेगळी आणि माझी खुंटी वेगळी असं काय आहे का? चंद्रबाबूने जे काय त्यांच्या जाहीरनाम्यात बोलले, मग त्यांची खुंटी, चंद्रबाबूची खुंटी वेगळी आहे, नितीश कुमारची खुंटी वेगळी आहे. आणि त्याचा परत मी सांगतोय, सोयाबीनला भाव नाही, कापसाला भाव नाही, नो बेकारी आहे, त्याचा आणि याचा संबंध काय?
म्हणजे तुमचा नुसता खुंटा बळकट करण्याला तुम्ही फक्त हिंदुत्व वापरताय. आज भाजपचं काय झालेलं आहे की भाजप हा संकरित पक्ष झालेला आहे. त्याच्या राजकीय गर्भात अनेक सगळ्या पक्षांची बीजं आलेली आहेत आणि असा संकरित पक्ष, जशी संकरित गाय असते, ती संकरित गाय शेतकऱ्यासाठी असं म्हणतात दूध वगैरे चांगले देते, ती काहीच देत नाही, थापांचं भरपूर थापा देतात. अशी यांची भाजपची संकरित संकरित पक्ष आहे, भरपूर थापा देतो.
मग संकरितपण, अगदी तुम्ही संकरितपणाबद्दल बोलतायत, मग अशा परिस्थितीमध्ये लव जिहादचा विषय येतो आणि मग आता वोट जिहादचा विषय येतो. वोट जिहाद अगदी
म्हणून तर ह्यालाच मी सत्ता जिहाद म्हणतोय ना. हे काय की परत वोट जिहाद असेल, लव जिहाद असेल, सोयाबीनला भाव मिळतोय का, शेतकऱ्याला हमी भाव मिळतोय का, बेकारांना नोकऱ्या मिळतायत का, बेघरांना घर मिळतंय का? बरोबर आहे. धारावीची जमीन अदानीच्या घशात जाते, ती वोट जिहाद आणि ह्या याच्या थांबणार आहे का? तर हे जे मूलभूत प्रश्न आहेत त्याच्यापासून लोकांचं लक्ष भरकटवण्यासाठी हे मुद्दे काढतायत.
पण
अगदी काल परवाकडे देवेंद्र फडणवीसजी बोलले की आम्ही तिरंगा पाकिस्तानवर तिरंगा फडकू. अहो इतके वर्ष का नाही फडकवलं? आणि स्वातंत्र्यानंतर तुमच्या ऑफिसवरती तिरंगा का फडकत नव्हता ते पहिलं सांगा ना. आणि विधानसभा जिंकलं ती तिरंगा फडकवणं, मग अडीच वर्ष काय अंडी उबवलीत, त्याच्या आधी पाच वर्ष काय केलं तुम्ही? शेंगा खात बसला होतात. आणि का पाकव्याप्त काश्मीरमध्ये मोदी अजून मला नाही वाटत गेले असतील किंवा तिकडे झेंडा फडकवण्याची भाषा केली, एक इंच तिकडे गेले नाही. उलट चीन घुसलाय, चीनला दमदाटी करण्याची हिंमत नाही. नवाज शरीफचा केक खात आहे आणि म्हणजे तिकडे तिरंगा फडकवणार
उद्धव साहेब, या पूर्ण परिस्थितीमध्ये तुमचा भाजपबद्दलची जी अत्यंत तीव्र अशी नाराजी आहे ती तुमच्या हो
आहे. कारण वचन देऊन मोडणं हे माझं हिंदुत्व नाही, जे भाजपचं आहे.
या तीव्र नाराजीमध्ये मधल्या काळामध्ये भाजपनं पुन्हा एकदा तुमच्याशी हातमिळवणी करण्याचा प्रयत्न केला होता.
नाही,
लोकसभेच्या अगोदर अशी मोठी चर्चा होती की तुमच्याशी,
त्यांची इच्छा होती असं मला कळलं, पण मी maharashtra द्रोह्यांशी हात मिळवणी करू शकत नाही. हा maharashtra शी द्रोह जो चाललेला आहे, सगळं उचलून म्हणजे maharashtra भिकारी करण्याचा जो काही हे चाललेला आहे, जो सेनापती बापट म्हणाले होते maharashtra आधार या भारताचा, जे त्यांची ज्या शेवटच्या ज्या दोन ओळी आहेत, तो महा भारताचा आधार ते नेस्तनाबूत करायला निघालेले आहे. आणि त्यातलीच ती जी ओळ आहे की खरा वीर वैरी पराधीनतेचा, आता maharashtra ला पराधीन करतायत,
पण का म्हणून maharashtra वर का एवढं प्रेम आहे त्यांचं?
कारण त्यांना maharashtra चं वैभव बघवत नाहीये. हा जो सल आहे त्यांच्यात, maharashtra त मुंबई ही maharashtra ची राजधानी जी रक्त सांडून मिळवलेली आहे आणि ती राजधानी केवळ maharashtra ची नाही तर देशाची आर्थिक राजधानी, हे त्यांना वैभव बघत नाहीये. आणि म्हणून मला दुर्दैवाने असं म्हणावं लागतं की माझं काय गुजराती लोकांबद्दल किंवा गुजरातबद्दल वैर आहे किंवा राग अशातला भाग नाही, पण मोदी आणि शहा हे मी नाव घेऊन सांगतोय, गुजरात आणि संपूर्ण देश, अगदी उत्तर प्रदेशमध्ये अयोध्येमध्ये सुद्धा भाजप का हरला तर तिथल्या लोकांना जाऊन विचारा की कसं अतिक्रमण तिकडे हे कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून करतायत. लोढाचा टॉवर हा कारसेवकांच्या कुटुंबियांना घर देण्यासाठी नाही झालेला, तसं गुजरात आणि संपूर्ण देशात जी भिंत बांधतायत मोदी आणि शहा, मोदी आणि शहा तर जातील, पण त्याच्यानंतर ती भिंत जर्मनीच्या भिंतीसारखी पाडायला अनेक वर्ष लागतील.
या परिस्थितीमध्ये आता जी भिंत उभी राहिलेलीच आहे आणि भाजपबरोबर मग या पुढच्या काळामध्ये कोणत्याही परिस्थितीत Uddhav Thackeray किंवा उद्धव ठाकरेंची शिवसेना ही भविष्यात एकत्र येणारच नाही, याच्यावर शिक्कामोर्तब करून टाकायचं.
मी महाराष्ट्र भाजप काय महाराष्ट्र द्रोह्यांसोबत जाणार नाही. मग ते त्याला भाजप लावा, नाही तर तुमची ती नवीन काय गुंसे ती पण लावा.
येत्या काळामध्ये कालच्या परवाच्या सभेमध्ये तुम्ही संकेत दिले की जर लोकांनी म्हटलं की आता मी थांबावं तर मी लगेच थांबण्याचा निर्णय घेईल, आणि लोक म्हटले की तुम्ही रिटायर होण्याचे, निवृत्त होण्याचे संकेत दिले.
नाही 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 असं काय मी नेभळट नाही आहे. मला असं वाटतं की लोकांना मी विचारलं, संभाजीनगर, कारण संभाजीनगर असेल, कोकण असेल, हा पराभव माझ्या जिव्हारी लागलेला आहे. विशेषतः छत्रपती संभाजीनगर आणि शिवसेना प्रमुख म्हणजे आमचं कुटुंबियांचं एक का कोणास ठाऊक एक वेगळं नातं आहे, जसं कोकणाशी सगळ्या महाराष्ट्राशीच आहे, पण तिथे गद्दार निवडून येतो. कोकणामध्ये गुंडागर्दी करणारं कुटुंब ते पुन्हा निवडून येतात, ज्यांची त्या काळामध्ये जी एक हत्येची मालिका होती त्यांचा पराभव झाला होती, ती थांबली कशी होती, जमीन बळकवण्याचे प्रकार का थांबले होते, अशी लोक पुन्हा निवडून येऊ कशी शकतात? आणि म्हणून मी म्हटलं की बाबा मी या पद्धतीने पुढे चाललेलो आहे, समजा तुम्हाला पसंत असेल तर ठीक आहे, नाहीतर तुम्ही थांबा, मी थांबतो.
ज्याला अत्यंत म्हणजे पुढची पिढी राजकारणात येते, एक पिढी थांबण्याचा प्रयत्न करते किंवा कुठेतरी मार्गदर्शकाच्या भूमिकेत जात आहे. तुम्ही निवृत्त होताय असं मी म्हणत नाही.
नाही, एक मिनिट, माझ्या मनात आलं तर मी क्षणात कधी निवृत्त होऊ शकेन, जसं मी क्षणात वर्षा सोडला. मला कशाचाही मोह नाहीये, कारण त्याच्याचमुळे मी रुद्राक्ष घातली असेल तर मला त्याचा मोह नाहीये. पण शेवटी माझं मी जे काय करतोय, जर ज्याच्यासाठी करतोय त्याला पटते की नाही हे विचारणं गरजेचं आहे. आणि मला नाही वाटत असं कोणता नेता विचारतोय. मी जाहीर सभेत विचारलं, मी करतोय तुम्हाला मान्य आहे की नाही. जसं मी इकडे चिता कॅम्पमध्ये सगळ्या मुस्लिमांना विचारलेलं, माझं हिंदुत्व तुम्हाला मान्य आहे की नाही.
तेजस तुमच्या घरातलं एक नवं नेतृत्व म्हणून ज्याच्याकडे बघितलं जात आहे, या विधानसभेलाही तेजस मैदानात दिसला नाही, तुमच्याबरोबर सातत्यानं दिसला, पण सक्रिय राजकारणात तेजसला कधी आणणार?
एक सांगतो, आदित्य आता स्वतःहून राजकारणात आला आणि माझीच गोष्ट माझ्यापासून सुरू करतो. मी आज पक्षप्रमुख आहे शिवसेनेचा. मला कधी वाटलं नव्हतं मी पक्षप्रमुख होईन. साहजिकच आहे, मी हिंदुहृदय सम्राटांना माझे वडील म्हणून मदत करायला या क्षेत्रात आलो. करता करता मी इथपर्यंत आलो. मला माझ्यावरती सगळे टीका करायचे आणि ती मला मान्यच होती की मला भाषण करता येत नाही. ते मला अजूनही वाटतं की मी भाषण करू शकत नाही, कारण प्रत्येकजण सर्व गुण संपन्न असतो अशातला भाग नाही. याला काय बाळासाहेबांसारखं बोलता येत नाही, नाहीच येत मला बोलता, हे मला आजही मान्य आहे. पण करता करता मी इथपर्यंत आलो आणि तेव्हा मला बाळासाहेब म्हणाले होते की उद्धव बघ, तू हे सगळं काम करतोस, कारण मी सामनाची जबाबदारी घेतली आणि त्या माध्यमातून मी याच्यात आलो.
तू माझा मुलगा आहेस म्हणून मी तुला ढकलणार नाही, लोकांवरती लादणार नाही, आणि तू माझा मुलगा आहेस म्हणून मी तुला अडवणार सुद्धा नाही. जर शिवसैनिकांना तुझं नेतृत्व मान्य असेल तर ते तुला स्वीकारतील. आणि त्याप्रमाणे त्यांना जेव्हा कळलं की शिवसैनिकांनी मान्य केले तेव्हा त्यांनी जाहीर सभेत शिवाजी पार्कच्या त्यांनी सांगितलं. तसंच आदित्यचं आहे. तेजस हा वेगळा आहे. तेजस माझ्याबरोबर फिरतो, साहजिकच आहे. या घरात माझा जन्म झाला त्याच घरात तेजसचा आदित्यचा झाला आहे. राजकारणाचे वारे हे आधीपासूनच आमच्या घरामध्ये आहेत. तो फिरतोय, पण त्याचं क्षेत्र वेगळं आहे. म्हणजे आता खरं वाईल्ड लाईफ हे राजकारणात अधिक आहे का तेजस करतो ते अधिक आहे? कारण त्या क्षेत्रात अजूनही ज्याला आपण जंगली म्हणतो तसा जंगलीपणा नाही आहे. म्हणजे तिथले सुद्धा जंगलातले प्राणी हे एकमेकाचा आब राखून असतात. म्हणजे उगाचच कुठेतरी कोणतरी गेलाय आणि बसल्या बसल्या वाघ वाघिणीची मस्करी करतोय असं कुठे दिसत नाही. तर तो माझ्याबरोबर फिरतो. एक तर त्याला ह्या वातावरणाची नक्कीच आवड आहे आणि विशेषतः आता या वेळेला तो माझी थोडीशी नाही म्हटलं तरी काळजी घेण्यासाठी फिरतो. तर पुढे काय करायचं त्याचं तो ठरवेल आणि लोक ठरवतील.
सर, अगदी शेवटाकडे जाताना आघाडीचं मुख्यमंत्रीपद पुन्हा एकदा तुमच्याकडे चालून आलं तर Uddhav Thackeray मुख्यमंत्री व्हायला आवडेल की ते शिवसैनिकाला मुख्यमंत्री करतील?
मी तुम्हाला सांगू का, आत्ता म्हणजे फार पूर्वी जेव्हा शिवसेना आणि भाजपा युती होती तेव्हा हा प्रश्न विचारला गेला, तर बाळासाहेब म्हणाले होते की अजून लग्नाचा नाही पत्ता आणि पाळणा कसला आणताय. तर निवडणूक होऊ द्या, निवडणूक झाल्यानंतर आम्ही तिन्ही पक्ष एकत्र बसू आणि ठरवू.
उद्धव, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा येत्या निवडणुकांच्या निकालासाठी, तेवीस तारखेच्या निकालासाठी म्हणून. आणि स्पष्टपणे म्हणजे अगदी <laughs> धन्यवाद.
जे काय असेल ते मी खरं बोलेन.
पण यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अनेक इंटरव्ह्यू झाल्यानंतर Uddhav Thackeray इंटरव्ह्यूतलं वेगळेपण ते काय, तर अनेक वेळेला हिंदुत्व, जिहाद या प्रश्नांवर घेऊन जाण्याचा प्रयत्न करूनही ते सोयाबीनवर येताना दिसले, ते कापसावर येताना दिसले, ते कांद्यावर येताना दिसले. खरंच मूलभूत प्रश्नांना हात घालण्याची आणि त्यावर चर्चा करण्याची गरज आहे आणि तिथेच आपण काही प्रमाणावर कमी पडतोय आणि म्हणूनच राजकारणाची महाराष्ट्राची अधोगती होती आहे. सर, खूप खूप धन्यवाद केलेल्या चर्चेसाठी.
जय हिंद, जय maharashtra.